मी आत्ता चालली आहे गौर आणायला. माझ्यासोबत आई आहे. हा व्लॉग I shoot करते. आमच्या वाडीतल्याच काही बायका आहेत, सारिका काकू, ज्योती काकू इथे जवळच राहतात, तर त्यांच्या घरातल्या बाया मुली यांच्यासोबत मी गौर आणायला आत्ता जाणार आहे. आमच्या देवराईतनं पायवाटेनं खाली नदीजवळ पर्याजवळ गेलं की तिथे जो नैसर्गिक झरा आहे तर तिथून आम्ही खड्याच्या गौरी आणतो. आमच्या घरी खड्याच्या गौरी असतात. प्रत्येक प्रांतानुसार वेगवेगळ्या प्रकारे गौर बसवली जाते. काही जणांकडे मुखवट्याची गौर असते, काही जण घट बसवतात, तर आमच्याकडे खड्याची गौर असते. तुम्ही जर माझा गेल्या वर्षीचा गौर आणतानाचा व्लॉग बघितला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तेव्हा प्रचंड पाऊस होता, आम्ही चिंब भिजलो होतो आणि यंदाही असं वाटतंय की थोडासा पाऊस लागू शकेल, पण थोडं ऊन पाऊस असा आहे तर जेव्हा थोडं उघडीप असेल तर तेव्हा आम्ही निघू असं म्हणतोय. तर आता जातो गौर आणायला. पाऊस आलेला आहे परत जोरात, सगळे आपल्या आपल्या छत्र्यांमध्ये गेलेले आहेत. तू नाही ये इकडे ये. आला पाऊस परत. ओ नाही टुनूची वाजवी. आम्ही आत्ता दत्ताच्या देवळाच्या इथपर्यंत आलेलो आहोत राईतनं. आणि गेल्या वर्षीच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल तर तेव्हा कच्चा मातीचा रस्ता होता. आम्ही चिखलातनं असे अनवाणी आलेलो होतो चालत, पण आत्ता मध्यंतरी काही महिन्यापूर्वी तिथे खडी घालून थोडासा रस्ता करण्यात आलेला आहे, तर त्यावरनं आम्ही आत्ता आलो. तुम्हाला पाण्याचा आवाज ऐकू येतोय?
पर्याला भरपूर पाणी असावं असं वाटतं आहे. छान खळखळणारा आवाज येतोय पाण्याचा, कारण पाऊसही झाला होता काल चांगलाच. आणि ही जी वाट आहे इथून तर ती आमच्या जुन्या घराकडे जाते. इथे दत्ताचं मंदिर आहे आणि इथे लागूनच, इथे पर्याला लागून छोटीशी पायवाट आहे, तिथून आपण आता गौर आणायला जाणार आहोत. तुम्ही जर माझा करवंदाचा किंवा रातांब्याचा व्लॉग बघितलात तर त्यामध्ये इथून घराकडे जायची वाट आणि ते सगळं मी दाखवलेलं आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तेही नक्की बघा. आणि वेगळ्या ऋतूमधलं होतं ते, त्यामुळे तेव्हाचं आणि आत्ताचं निसर्गात होणारे बदल त्या तुम्हाला बघायला मिळतील. हा इथला नैसर्गिक झरा आहे आणि ह्या झऱ्याच्या इथले खडे वेचून घ्यायचे असतात गौरीचे आणि इथलंच पाणी तोंडात घ्यायचं, थोडं कलशात घ्यायचं आणि त्यानंतर ते पाणी तोंडात ठेवूनच मुक्याने गौर घरी घेऊन जायची असते. आता इथे थोडंसं सारवल्यासारखं करणार, त्याच्यावरती रांगोळी काढणार, त्यावर हळदी कुंकू वाहून गौरीला आवडणारी सोनतिळाची फुलं, तेरड्याची फुलं, हळदीचा कांदा असं सगळं ठेवून तिथे पूजा केली जाते. समिंद्राचं सर गौरायचं कोकणी मायार ग, कोकणी मायार गौरायचं दीड दिवसाचं रान ग, दीड दिवसाचं रान गौरायचं खुर्चीवर बैसन ग, खुर्चीवर बैसन गौरायचं सोनतिळाचं हार ग, सोनतिळाचं हार गौरायचं मोदकाचं खान ग, मोदकाचं खान गौरायचं कोकणी मायार ग, समिंद्राचं सर गौरायचं कोकणी मायार ग, कोकणी मायार गौरायचं दीड दिवसाचं रान ग.
जास्त गरम असेल.
या.
तर तुम्ही बघितलं आता मी पर्यावरण खड्याच्या गौरी घेऊन आले. सात खडे आणले होते मी वेचून तिथून, तर त्यातले दोन खडे मुद्दाम मी थोडे मोठे आणले, कारण ह्याच्यावरती ज्येष्ठा कनिष्ठा गौरींचं एक प्रतिकात्मक रूप म्हणून त्यांचे मुखवटे, चेहरे ह्याच्यावरती मी ॲक्रेलिकच्या रंगाने रंगवणार आहे आणि त्यानंतर हे दोन्ही खडे गौरीच्या त्या कलशामध्ये ठेवणार आहे.
हो, तेवढं बरोबर होता.
भाजलेलं आता त्याला सांगितलं जरा तोंडाचं काम करायचं त्यांची बरं होईल.
हा.
तो उद्या येऊन दाखवतो.
हा.
बरेच दाखवा नाही तुझे तुझे पप्पा नाही येणार.
हा. पाहिजे कुठे आहे तुझा ना मोठे मोठे लागले.
हं? हं.
इतकी काढलेली असत्या औषध येणारच बाबा.
हं.
काढून ठेवल्या.
पण बरेच कॉन्टॅक्ट नाही येणार.
हो, असं नाही हो. आता काय बाहेर मला दारावर आणि पावसात नाही अजिबात बाहेर पडणार.
बाहेर घराकडे जाणार आहे.
हो, हळूहळू हळू हात ये.
हं.
नाही डॉक्टर
हं.
आणि एका जागेवर बसून बसून नुसतं खाटावर झोपून झोपून काम.
हं.
दुसरा उद्योगच आहे ना काय?
हं.
कुणी काय बाहेर नेणार ना?
नाही नाही.
अजिबात नाही. दिवसभर नुसतं खाटवर झोपून आणि औषधाची ती गुंगी असते. डायबिटीसची औषधं.
ज्येष्ठा कनिष्ठा रंगवून तयार आहेत आणि आता मी पूजेसाठी यांना आतमध्ये घेऊन जाते. ज्येष्ठा कनिष्ठांचे मुखवटे रंगवले, तर ते खडे मी आता या खड्यांवरती ठेवते आणि ते ठेवायला म्हणून फणसाच्या पानाचे असे त्रिकोणी बनवलेले आहेत ज्याच्यामध्ये ते ठेवता येतील.
हा बोल ना. हा बोल. हां हां.
घोरपड चुकून घरात आलीये. जाते बघ, दार उघडलंय, जा जा. काही जणांकडे मुखवट्याच्या उभ्या गौरी असतात. साडी नेसून दागिने घालून त्यांना छान सजवलं जातं. आमच्या वाडीतल्या अशा उभ्या गौरींचं दर्शन घ्यायला मी आत्ता आलीये. हसरी एकदम गौर, हिच्यासारखीच दिसते.
पडतोय, नाटक करतोय.
एवढं कुठं काय म्हणा वासरात. हम्म. पाणी पाणी पाणी.
आमच्याकडे गणपती बाप्पांच्या आगमनाच्या दिवशी नाही तर गौरी आल्यानंतर गौरी पूजनाच्या दिवशी, गौरी जेवणाच्या दिवशी उकडीचे मोदक असतात. तर आज उकडीचे मोदक करायचा बेत आहे. आईने थोडे केले आहेत, आता उरलेले मी करते आहे. आईने गुळाचं सारण केलेलं आहे आणि आज रात्री आरतीला प्रसादाला सुद्धा उकडीचे मोदक द्यायचे आहेत, त्यामुळे भरपूर मोदक बनवायचे आहेत. तर चला बनवते मी आता मोदक.
जमलाय का? मोदक बनवून तयार आहेत. तर आता हे उकडायला लावणार आणि त्यानंतर बाप्पासमोर नैवेद्य म्हणून ठेवणार आणि त्यानंतर रात्री आरतीला सगळ्यांना प्रसादाचे हे द्यायचे आहेत. कसे झालेत मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
अरे भजी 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 असायची
आज गौरी विसर्जन आहे. गणपती बाप्पांना घ्यायला त्यांची आई येते, त्यामुळे गौरीचा मान असतो. तर जिथून मी हे गौरीचे सात खडे आणले होते तोच पर्याय इथे येऊन नदीला मिळतो. तर या नदीच्या इथेच मी या गौरींचं विसर्जन करणार आहे. बऱ्याच जणांकडे गौरीसोबत आज गणपती बाप्पांचंही विसर्जन होतं.